नमस्कार, मी किरण पाळेकर, Bhatkanti आणि Khadyapadarth या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येतोय, कारण मध्ये मग खूप बिझी होतो फोटोग्राफीसाठी, ऑर्डर होत्या लग्नाच्या, त्यामुळे. तर आज तुमच्यासाठी मी नवीन रेसिपी घेऊन आलो, अंडा फ्राय ग्रेव्ही recipe. ही युनिक रेसिपी आहे, कारण आपण बॉईल अंड्याची ग्रेव्ही पण बनवतो आणि नॉर्मल अंडी फोडून आपण टाकतो ती पण ग्रेव्ही बनवतो. तर ही अंडा फ्राय ग्रेव्ही अशी आहे. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती काय तर ते आपण थोड्या वेळात बघूया. तर आपला अंडा ग्रेव्ही फ्रायसाठी लागणारे साहित्य आहे, आपण अंडी घेतली आहेत दोन, इथे घेतले आहे टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची, कडीपत्ता. तर आपण मसाला घेतले आहेत, तर मसाल्यामध्ये आपण घेतले आहे लाल तिखट मसाला, आलं जिंजर पेस्ट, लसूण पेस्ट, नंतर मालवणी मसाला आहे, कांदा मसाला आहे, मीठ आहे, धने पूड आहे आणि हळद आहे. तर असे आपले साहित्य आहे. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. पहिले आपण अंडा फ्राय करून घेऊया. गॅस पेटवला, आपण याच्यात तेल टाकूया आणि आपण अंड्याची फ्राय आमलेट काढून घ्यायची पहिली. तर बघा आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण फ्राय आमलेट काढून घेऊया. यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, मसाला, हळद. आपली फ्राय झालेली आहे, तर आपण दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घ्यायची. आपण आता ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तसेच आपण दुसरी पण आम फ्राय आमलेट आहे ती काढून घेऊया. तर आपले फ्राय आमलेट रेडी झाले आहेत. तर आता आपण ग्रेव्ही तयार करायला घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण कढीपत्ता आणि मिरच्या टाकायचे, थोडं आता फ्राय करून घ्यायचं. थोडं लांबच राहायचं कारण उडते मिरची, कारण गरम आहे. नंतर याच्यामध्ये आपण टाकतो कांदा, एक कांदा घेतलेला आहे आपण, तर आता आपण त्याला फ्राय करूया चांगला लाल होईपर्यंत थोडासा.
आपलं लेली
काय बनवतोय रे आपण कियांश?
ते आपलं लेली झालेलं आहे.
हा, तू काय बनवतोय? व्हिडिओ बनव.
मी काय नाही.
तू पण व्हिडिओ बनवतोय?
हा
अच्छा. तर बघा आपला कांदा आता थोडा फ्राय झाले, तर आपली धने जिरे पूड टाकायची.
झालं. हा
नंतर टाकणार आपण हळद.
हळद टाकायची आणि बाकीचं अजून.
नंतर टाकणार आपण एक चमचा ला मालवणी मसाला.
हा
आणि जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं घ्यायचं.
हा
आणि या कलरसाठी आपण लाल तिखट हा.
हा
नंतर टाकणार आपण याच्यामध्ये कांदा मसाला.
हा बाकी अजून.
तर चला हे मसाले आपण तेलात फ्राय करून घेऊया जरा.
हा
मीठ नंतर टाकूया.
त्याला तुला मजा येते का?
हो मग एक नंबर मजा येते मला.
तू आता काय करतोयस मग? तू काय करतोयस आता?
हां,
हा आता तू काय करतोय?
थोडंसं याच्यामध्ये आपण तेल टाकूया, थोडं कमी वाटतंय ते, कारण ग्रेव्ही कशी.
आता तू काय करतोय? हा काय लागतो? आता तू काय करतोय? नको तर
तर आपण याच्यामध्ये टोमॅटो पण टाकून टोमॅटो पण जरा फ्राय करूया ना आपण.
टोमॅटो टाकायचे. हा टोमॅटो फ्राय नाही केला आपण.
हां हां, कियांशला पण आजकाल आवडायला लागलाय जेवण बनवायला, आहे ना?
नाही मला चालत.
तुला सारभात आवडतो?
हा
अच्छा अच्छा, पण सगळं खायचं असतं.
कॅमेरा
तर बघा आपण टोमॅटो पण टाकलेला आहे याच्यामध्ये. तर टोमॅटो थोडा पातळ ग्रेव्ही करू, मेल्ट होऊ दे ना, शिजू दे.
आता येलो येलो झालाय ते.
येल्लो नाही झाला आहे, रेड झाला आहे तो.
हो असं
थोडा आपण टोमॅटो शिजवून घेऊया कांदाने.
ले भरपूर झालंय. काय रे बाबा? हा भरपूर झालंय ना?
थोडीशी नावाला कोथिंबीर टाकू.
हा भरपूर ले झालं ना? हा टोमॅटो भरपूर ले ले झालाय. आणि तू काय करतोय?
आपला टोमॅटो आणि कांदा नरम झालेला आहे आणि आपण त्याच्यातले अर्ध्या टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट केली. तर ही पेस्ट आपण याच्यामध्ये टाकायची, त्याच्यामुळे आपल्याला ग्रेव्ही भेटणार. तर बघा ही बघा अशी पातळ अशी ग्रेव्ही पण रेडी झालेली आहे आपली. आणि थोडं थिकनेस पण ठेवलं आहे, म्हणजे खायला चपाती भाकरी बरोबर चांगलं. थोडं आपण याला जरा कड आणूया आणि कड आला की मग आपली ही अंडा फ्राय ग्रेव्ही recipe ready होईल. तर थोडं टेस्ट करून पण बघायचं आपल्याला मीठ आणि तिखट किती आहे ते.
तर मीठ टाकावं लागणार आपल्याला. तर बघा आपली ग्रेव्हीला पण कड आलेला आहे, चांगली उकळी पण आलेली आहे. फ्राय केलेली अंडी टाकायची आणि थोडं त्याच्यावर अशी ग्रेव्ही. बघा कशी युनिक अशी डिश वाटते ना, खायला पण मस्त, चपाती भाकरी यम्मी अशी. मला पण अशा युनिक डिशेस आवडतात. आणि याच्यावर थोडंसं आपण कोथिंबीर टाकायची. बस आपली डिश रेडी खायला. तर आता आपली तो ते सर्विंग बाउलमध्ये काढूया. तर बघा आपली हाफ फ्राय अंडा ग्रेव्ही रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आमची कशी वाटली युनिक, तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एकदा तुम्ही नक्की करून बघा. आणि आवडली तर आमच्या Bhatkanti & Khadyapadarth या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आम्ही अशाच नवनवीन रेसिपी.
धन्यवाद. बनवून देणार.
हां बघा कियांशला पण माझे डायलॉग पाठ झालेले आहेत.
उद्या मी तुम्हाला बनवून देणार.
हो, तर भेटूया पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
Good night.